लक्ष द्या, आज आपण पाहणार आहे वर्ग आणि वर्गमूळ. हे बेसिकचे लेक्चर आहे, त्याच्यामुळं मी थोडंसं स्टेप बाय स्टेप सांगून देतोय. याच्यानंतर चॅप्टर वाईज ज्यावेळी लेक्चर चालू होतील त्यावेळी मात्र विदिन ट्वेंटी सेकंद, वीस सेकंदाच्या आतमध्ये प्रश्नाचं उत्तर कसं येईल अशा शॉर्ट ट्रिक आणि मेथडनी तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवून दिला जाईल, जेणेकरून परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षा असेल, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, एम पी एस सी असेल, या परीक्षांमध्ये तुमचे मॅथचे आणि रिझनिंगचे क्वेश्चन तीस ते वीस सेकंदाच्या आतमध्ये सुटले पाहिजेत. इथपर्यंतच्या शॉर्ट ट्रिक आपण देणार आहे. हा बेसिकचा घटक असल्यामुळं बेसिक तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे, याच्यासाठी स्टेपनी सांगून दिलेत मी आतापर्यंतचे लेक्चर. याच्यानंतरचे मात्र त्या ठिकाणी शॉर्टमध्ये होऊन जातील. आज पाहणार आहे आपण वर्ग आणि वर्गमूळ. आता वर्ग आणि वर्गमूळ म्हणजे नेमकं काय हे पहिल्यांदा पाहू, याच्यावरचे क्वेश्चन कसे राहतात हे पाहूया, आणि त्याच्यानंतर पुढचा जो घटक आहे घन आणि घनमूळ, ते आपण या व्हिडिओच्या नंतर एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे आपण घन आणि घनमूळचा. इथं पाहून घ्या वर्ग आणि वर्गमूळ म्हणजे काय. लक्षात घ्या, पहिल्यांदा वर्ग म्हणजे काय हे समजून घेऊ. समजा संख्या दिली तुम्हाला पंधरा, तिच्या डोक्यावरती दोन लिहिलेलं असतं, याचा अर्थ आहे पंधराचा वर्ग. पंधराचा वर्ग म्हणजे काय? याच पंधराचा पुन्हा एकदा पंधरा सोबत गुणाकार करणे. हे गुणाकार केल्यानंतर जे काही उत्तर येतं तो त्या संख्येचा वर्ग असतो. पंधरा आणि पंधराचा गुणाकार केला तर उत्तर येतं दोनशे पंचवीस. त्याच्यानंतर समजा आपण वीसचा वर्ग केला, वीसचा वर्ग म्हणजे वीस गुणिले वीस, याचा गुणाकार येतो चारशे, म्हणजे वीसचा वर्ग चारशे आहे, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे. मात्र जर आपण याला पंधरा गुणिले पंधरा अशा पद्धतीने जर सोडवलं, पंधरा पाचशे पंच्याहत्तरचे पाच, हातचे सात, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि सात बावीस, दोनशे पंचवीस, अशा पद्धतीने थोडासा वेळ लागतो. मग शॉर्ट मध्ये आपण वर्ग कसा काढायचा हे पाहणं गरजेचं आहे. आजच्या लेक्चरमध्ये तेच सांगून दिलं जाणार आहे, शॉर्ट मेथडने वर्ग कसा काढायचा, वर्गमूळ कसा काढायचा. सध्या मी वर्ग म्हणजे काय हे सांगून दिलं, याच्याबरोबरच जेव्हा संख्येचे वर्ग कसे काढायचे आपण पाहणं पाहणार आहे. त्याच्यानंतर मात्र आपण बघूया वर्गमूळ म्हणजे काय असतं. वर्गमूळ म्हणजे काय, तर दोनशे पंचवीस ही जी संख्या आहे या संख्येचं वर्गमूळ आहे पंधरा, म्हणजे हा वर्ग आहे, त्याचं मूळ काय आहे पंधरा. तर दोनशे पंचवीसचं वर्गमूळ विचारलं तर पंधरा आणि पंधराचा वर्ग विचारला तर दोनशे पंचवीस. चारशेचं वर्गमूळ काय विचारलं तर वीस आणि वीसचा वर्ग विचारला तर चारशे. वर्ग म्हणजे त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत गुणाकार करून येणारं उत्तर म्हणजे त्याचा वर्ग. आणि वर्गमूळ म्हणजे काय, दिलेली संख्या कोणाचा वर्ग आहे त्याला त्या संख्येचं वर्गमूळ म्हटलं जातं. ठीक आहे, आता पाहूया शॉर्टने प्रत्येक संख्येचा वर्ग कशा पद्धतीने काढायचा हे आपण पाहून घेणार आहे. ठीक आहे, लक्ष द्या. पहिल्यांदा पाहू एकक स्थानी शून्य असताना वर्ग कसा काढायचा. एकक स्थानी शून्य असताना, एकक स्थानी शून्य असताना म्हणजे काय, उदाहरणार्थ दहाचा वर्ग, वीसचा वर्ग, तीसचा वर्ग, चाळीसचा वर्ग, पन्नासचा वर्ग, साठचा वर्ग, याला म्हणायचं एकक स्थानी शून्य असताना. दहाचा वर्ग करायचा म्हणजे दहा गुणिले दहा करत बसायची गरज नाहीये. जर एकक स्थानी शून्य असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा करायचा लक्ष द्या. इथे एक शून्य आहे ना, इथं दोन शून्य द्या, एकचा वर्ग करा एक, हे असेल दहाचा वर्ग. वीसचा वर्ग करायचा आहे, शून्य एक दिला, वर्ग करायचा आहे, दोन शून्य द्या, फक्त दोनचा वर्ग द्या चारशे, हा वीसचा वर्ग झाला. तीसचा वर्ग करायचा आहे, एक शून्य आहे, दोन शून्य द्या, तीनचा वर्ग द्या फक्त नऊ, शून्य एक आहे, दोन लिहा, चारचा वर्ग लिहा सोळाशे, एक शून्य आहे, दोन शून्य द्या, पाचचा वर्ग लिहा पंचवीसशे, एक शून्य आहे, दोन शून्य लिहा, सहाचा वर्ग लिहा छत्तीस. हे आपण पाहिले एकक स्थानी शून्य असताना वर्ग कसा काढायचा. साधा सिंपल आहे. इथे एक शून्य असेल तर दोन द्या, सर दोन असतील तर मग चार शून्य दे, त्याच्या डबल शून्य त्या ठिकाणी द्यायचे. तीन असतील तर सहा दे, आणि अलीकडे जी संख्या आहे त्या संख्येचा वर्ग करायचा. अशा पद्धतीने एकक स्थानी जर शून्य असेल तर तुम्हाला वर्ग काढता येतो. आता पाहू एकक स्थानी पाच असताना कशा पद्धतीने वर्ग काढायचा.
पारे एकक स्थानी पाच असताना त्या ठिकाणी वर्ग कसा काढायचा? आपण आता पाहिलं एकक स्थानी शून्य असताना वर्ग कशा पद्धतीने त्या संख्येचा त्या ठिकाणी काढायचा. आता एकक स्थानी पाच असताना लक्ष द्या व्यवस्थित. जर एकक स्थानी पाच असेल तर या पाचचा वर्ग लिहायचा पंचवीस. अलीकडे एक आहे, एकक स्थान म्हणजे युनिट डिजिट नंबर, याला म्हणतो एकक स्थान, याला म्हणतो एकक स्थान, याला म्हणतो एकक स्थान, एकक स्थान, एकक स्थान, एकक स्थान, एकक स्थान, याला दशक म्हटलं जातं. हे आपण शिकले शाळेत. पाचचा वर्ग लिहिला पंचवीस. एक संख्या आहे इथं, एक नंतर क्रमाने येणारी पुढची संख्या म्हणजे सर नीट सांगा ना जरा, हा लक्षात घे. उजळणीच्या पुस्तकात एक नंतर काय येतं दादा? दोन येतं, त्याला म्हटलं जातं एक नंतर क्रमाने येणारी पुढची संख्या. दोन नंतर तीन येतं, याला म्हणायचं क्रमाने येणारी पुढची. तीन नंतर चार येईल, याला म्हणायचं क्रमाने येणारी पुढची संख्या. तशा पद्धतीने एक नंतर क्रमाने पुढची संख्या आहे दोन. कुठं? उजळणीच्या पुस्तकात. एक नंतर दोन येतं, या एकचा आणि दोनचा गुणाकार कर, एक गुणिले दोन, एक गुणिले दोन तीन होत नसतं बे, एक गुणिले दोन दोनच होत असतं. हे दोन इथं लिही. संपला तुझा पंधराचा त्या ठिकाणी काय करायचा? वर्ग करायचा आहे. प्रत्येकाचे वर्ग करायचे, लक्षात घ्या, इथं लिहिलंय मी तसं. पंचवीसचा वर्ग सेम मेथड, पाचचा वर्ग लिही पंचवीस. दोन नंतर क्रमाने काय येईल? दोन नंतर क्रमाने तीन येईल, तीन नंतर चार येईल, चार नंतर पाच, अकरा नंतर बारा, बारा नंतर तेरा, याला म्हणतो आपण क्रमाने. दोन नंतर क्रमाने तीन येतं, मग या दोनचा आणि तीनचा गुणाकार बेत्रिक सहा याच्या समोर लिही. संपलं पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. परत पस्तीसचा वर्ग काढायचा आहे, पाचचा वर्ग पंचवीस, तीन नंतर क्रमाने येतं चार, या तीनचा आणि चारचा गुणाकार तीन चौक बारा, याच्या समोर लिहा. संपलं याचं उत्तर पस्तीसचा वर्ग एक हजार दोनशे पंचवीस. पंचेचाळीसचा वर्ग काढू, पाचचा वर्ग लिहा पंचवीस, चार नंतर क्रमाने येतं पाच, चारचा आणि पाचचा गुणाकार इथं होतो वीस, पंचेचाळीसचा वर्ग येईल दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर पंचावन्नचा वर्ग, पाचचा वर्ग सेम मेथड पंचवीस, पाच नंतर क्रमानं पुढची येणारी संख्या सहा आहे, या पाचचा आणि सहाचा गुणाकार करा, पाच गुणिले सहा येईल तीस, पंचावन्नचा वर्ग होईल तीन हजार त्या ठिकाणी पंचवीस. पासष्टचा वर्ग करायचा आहे, पाचचा वर्ग लिहा पंचवीस, सहा नंतर क्रमाने येतं सात, सहाच्या आणि सातचा गुणाकार सहा सत्ते बेचाळीस, हा आहे पासष्टचा वर्ग. पंच्याहत्तरचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, सात नंतर क्रमाने येईल आठ, सात गुणिले आठ छप्पन्न, हे आपण वर्ग काढले एकक स्थानी पाच असताना. एकक स्थानी पाच जर असेल तर त्या पाचचा वर्ग लिहा. अलीकडे कोणती संख्या आहे ते पहा, तिच्या क्रमाने येणारी पुढची संख्या कोणती आहे तिच्यासोबत त्या संख्येचा गुणाकार करा आणि त्यावर पंचवीसच्या पुढे लिहून घ्या, तुमचं उत्तर येईल. उदाहरणार्थ पाचचा वर्ग पंचवीस, तीन नंतर क्रमाने चार येतं, तीनचा चारचा गुणाकार बारा आपण इथं लिहिला. त्याच्यानंतर पाचचा वर्ग पंचवीस आपण इथे लिहिला, चार नंतर क्रमाने पाच येतं, चारचा आणि पाचचा गुणाकार वीस लिहिला. अशा पद्धतीने आपण शॉर्ट मेथडनी एकक स्थानी पाच असताना वर्ग कसा काढायचा हे पाहिलं. जास्त लोड घ्यायची गरज नाही अजिबात. एकक स्थानी जर पाच आलं तर त्या पाचचा वर्ग लिही, अलीकडे कोणती संख्या आहे बघ, तिच्या पुढच्या संख्येसोबत गुणाकार कर, झालेला गुणाकार या पंचवीसच्या पुढे आली त्याचा वर्ग निघून जातो. एवढं लक्षात येतं? सर एकक स्थानी शून्य असताना समजलं, एकक स्थानी पाच असताना समजलं, पण परीक्षा एवढे दोनच प्रश्न विचारते का? नाही विचारत. याच्यानंतर शून्य झालं, पाच झालं, पण सर दोन ते नऊ पर्यंतचे अंक असतील तर कसा सोडवायचा? सांगून देतो ते बी, काय चिंता नको करू, लक्ष दे. एकक स्थानी आता राहिले कोण? दोन ते नऊ पर्यंतचे अंक. हे जर अंक असतील तर कशा पद्धतीने वर्ग काढायचा? ताण घ्यायची गरज नाही अजिबात, नीट लक्ष दे. उदाहरणार्थ तेहतीसचा वर्ग किंवा अठ्ठेचाळीसचा वर्ग किंवा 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 मोठी संख्या घेतो म्हणजे तुला पण लक्षात येईल, चोवीसचा वर्ग, छप्पन्नचा वर्ग, त्याच्यानंतर एकोणचाळीसचा वर्ग. आता इथे एकक स्थानी पाच पण नाहीये आणि एकक स्थानी शून्य पण नाही, मग शॉर्टनी कसं काढायचं? या तेहतीस गुणिले तेहतीस केल्या वर्ग येतोच, पण तेवढा वेळ आपल्याकडे परीक्षेत कुठं आहे? शॉर्टनी काढायचं, बघून घे. लक्षात घे, एकक स्थानी दोन ते नऊ पर्यंतचे अंक असतील तर वर्ग कशा पद्धतीने काढायचा? या तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग नऊ येतो, जशाचे तसे लिहा, एक स्टेप. नंबर दोन, या दोघांचा गुणाकार करा, तीन गुणिले तीन नऊ येईल, त्याची दुप्पट कर, त्याची दुप्पट म्हणजे काय? गुणिले दोन. तीन गुणिले तीन नऊ आलं, नऊची डबल अठरा येईल, अठरा आल्याच्या नंतर अठराचा आठ हातचा एक येईल. त्याच्यानंतर या राहिलेल्या तीनचा वर्ग कर, तीनचा वर्ग नऊ, नऊ आणि एक किती येईल? दहा. इथं लिहून द्यायचं. संपला तेहतीसचा वर्ग. रिपीट एकदा सांगून देतो, नीट लक्ष दे. तीनचा वर्ग लिही नऊ, या दोघांचा गुणाकार करा, तीन त्रिक नऊ, त्याची दुप्पट करा, नऊ दोन्ही अठरा, अठराचा आठ लिहा, आलेल्या हातचा बाजूला लिहा, राहिलेल्या तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग नऊ, नऊ हातचा एक दहा. संपलं याचं उत्तर. दुसरा अठ्ठेचाळीसचा वर्ग करायचा, सेम मेथड तेच, आठचा वर्ग चौसष्टचे चार, हातचे सहा आले. या दोघांचा गुणाकार चार आठे बत्तीस, बत्तीसचे दुप्पट चौसष्ट, चौसष्ट मध्ये सहा मिळवा, हातचे आहे ते चौसष्ट अधिक सहा, सहा आणि चार दहाला शून्य, हातचा एक, सहा आणि एक सात, सत्तर झाले दादा, शून्य आली, हातचे किती येतील सात. आता राहिलं फक्त चारचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, सोळा मध्ये सात मिळवा, सोळा आणि चार वीस आणि तीन तेवीस, याचं उत्तर येईल दोन हजार तीनशे चार. सेम पुढचा क्वेश्चन, चारचा वर्ग सोळाचे सहा, हातचा एक, या दोघांचा गुणाकार बेचोक आठ, आठ आणि हातचा एक नऊ, नऊशे नऊ, हातचे येतील का नाही. दोनचा वर्ग, दोनचा वर्ग चार, दोनचा वर्ग चार, एक मिनिट हा, एकच मिनिट, सॉरी, चारचा वर्ग सोळाचे सहा, हातचा एक, बेचोक आठ, आठची डबल करा, एवढं राहिलेलं होतं सांगायचं, आठची दुप्पट करा, बेचोक आठ, आठची दुप्पट सोळा, सोळा आणि हातचा एक सतराचे सात, हातचा आला एक, दोनचा वर्ग चार, चार आणि एक पाच, चोवीसचा वर्ग येईल पाचशे शहात्तर. त्याच्यानंतर पुढच्या संख्येचा वर्ग छप्पन्नचा वर्ग करायचा, सहाचा वर्ग करा, सहाचा वर्ग छत्तीसचे सहा, हातचे तीन, पाचचा आणि सहाचा गुणाकार पाच सहा तीस, त्याची दुप्पट तीस दोन्ही साठ, साठ आणि हातचे तीन, त्रेसष्टचे तीन, हातचे आले सहा, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस आणि सहा होतील पंचवीस आणि पाच तीस आणि एक एकतीस. इथंपर्यंतचे वर्ग आपण पाहिले एकक स्थानी दोन पासून नऊ पर्यंतच्या अंक असताना. स्टेप नीट लक्षात ठेवा. पहिलं एककच्या संख्येचा वर्ग, दुसरी स्टेप या दोघांचा गुणाकार त्याची डबल, तिसरी स्टेप राहिलेल्या संख्येचा वर्ग, याची मांडणी हातचे वगैरे लिहून केलं की व्यवस्थितरित्या येते, टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिलेला प्रश्न एकोणचाळीसचा वर्ग, पहिल्यांदा नऊचा वर्ग, नऊचा वर्ग एक्क्याऐंशीचे एक, हातचे येतील आठ, तीनचा नऊचा गुणाकार तीन नऊ सत्तावीस, सत्तावीसची दुप्पट सत्तावीस दोन्ही चोपन्न, चोपन्न मध्ये मिळवायचे आठ, आठ आणि चार बाराला दोन, हातचा एक पाच आणि एक सहा, पासष्ट होतील बासष्ट, बासष्टचे लिहा दोन, हातचे येतील सहा. तीनचा वर्ग नऊ, नऊ आणि सहा पंधरा, याचं उत्तर येईल एक हजार पाचशे एकवीस. अशा पद्धतीने आपण वर्ग कसे काढायचे आणि वर्गमूळ कसा काढायचा हे आपण या ठिकाणी पाहिलं. एकक स्थानी शून्य असताना, एकक स्थानी पाच असताना, एकक स्थानी दोन ते नऊ पर्यंतचे अंक असताना संख्येचा वर्ग कशा पद्धतीने काढायचा हे आपण आताच्या लेक्चरमध्ये पाहून घेतलेलं आहे. अजून एक चार उदाहरणं घेऊया, तोपर्यंत हे राईट डाऊन करून घ्या. पहा, आता आपण पाहिलंय एकक स्थानी शून्य असताना संख्येचा वर्ग कसा काढायचा, एकक स्थानी पाच असताना संख्येचा वर्ग कसा काढायचा, एकक स्थानी शून्य आणि पाच सोडून इतर अंक असतील तर वर्ग कसा काढायचा. आत्ताच आपण पाहिलं, तरी पण परत तीन तीन उदाहरणं घेऊ म्हणजे आपल्या त्या ठिकाणी व्यवस्थित लक्षात राहील. एकक स्थानी शून्य असताना पहा, पाहिलंय आपण आत्ताच, एक शून्य असतील तर दोन शून्य लिही. अलीकडे बारा आहे, बाराचा वर्ग करा, बाराचा वर्ग येतो एकशे चव्वेचाळीस. संपलं याचा आन्सर. त्याच्यानंतर नव्वदचा वर्ग लिहायचा आहे, नऊच्या पुढे एक शून्य आहे, शून्य दोन लिहा, एक शून्य असतील तर दोन लिहा, दोन असतील तर चार लिहा, चार असतील तर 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 आठ लिहावं लागेल. म्हणजे दिलेल्या झिरोच्या संख्येच्या डबल संख्येने झिरो लिहायचे. एक आहे तर दोन लिहिले, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, संपला याचा वर्ग. इथे शून्य आहे एक, त्याच्या दोन शून्य म्हणा. अकराचा वर्ग, अकराचा वर्ग एकशे एकवीस. हे झाले एकक स्थानी शून्य असताना. आता एकक स्थानी शून्य नसताना जर पाच सोडून इतर अंक असतील तर त्याच्यासाठी वेगळी मेथड आहे, आपण सांगून दिली. शॉर्ट ट्रिक अलग आहे, नीट पहा, सांगितल्या पाठीमागं तरी पण रिपीट सांगून देतो. पहिल्या संख्येचा वर्ग तीनचा वर्ग नऊ, या दोघांचा गुणाकार आठ त्रिक चोवीस, त्याची डबल चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसचे आठ हातचे चार, आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट आणि चार पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, याचं उत्तर येईल six eight eight nine. Same एकचा वर्ग एक, आठचा आणि एकचा गुणाकार आठ एक आठ, त्याची डबल सोळा, सोळाचे सहा, हातचा किती येतील रे दादा एक. त्याच्यानंतर आठचा वर्ग करा, आठ आठ चौसष्ट, चौसष्ट आणि एक पासष्ट, हे असेल याचं उत्तर.
सत्तेचाळीसचा वर्ग सेम तीच पद्धत, सातचा वर्ग एकोणपन्नासशे नऊ हातचे चार, चारचा आणि सातचा गुणाकार चारा सत्ते अठ्ठावीस, त्याची दुप्पट अठ्ठावीस दोन्ही छप्पन्न, छप्पन्न आणि ह्याचे चार आले सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ, साठचा शून्य, हातचे आले सहा. पुन्हा चारचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, सोळा आणि सहा, पहिलं चार मिळव, सोळा आणि चार वीस होतात, पुन्हा दोन मिळव बावीस होतात, याचं उत्तर येईल बावीस झिरो नऊ. एकक स्थानी आता पाच स्थान, पाचचा वर्ग पंचवीस, नऊच्या नंतर क्रमाने पुढे काय येतं दहा, नऊ दहा नव्वद, पाचचा वर्ग पंचवीस, दहाच्या पुढे क्रमाने अकरा, दहाचा अकराचा गुणाकार अकरा दहा एकशे दहा, हे झालं याचा वर्ग. एकशे पंधराचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, अकरा नंतर क्रमाने पुढे काय येतं बारा, अकराचा बाराचा गुणाकार बारा गुणिले अकरा, अकरा दोन्ही बावीसचे दोन, हातचे दोन, अकरा एक अकरा, अकरा दोन तेरा, एकशे बत्तीस, याच्या पुढीलही एकशे बत्तीस. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी वर्गमूळ काढता येतं. काळजीपूर्वक पहा, रिपीट रिपीट पहा, लक्षात येईपर्यंत पहा. हा घटक तुम्हाला परीक्षेमध्ये क्वेश्चन सोडवताना अत्यंत गरजेचा आहे. वर्गमूळ काढता येणं, वर्ग करता येणं, वर्ग प्रत्येकालाच करता येतो एखाद्या संख्येचा. एकशे पंधराचा वर्ग काढायचा असेल तर एकशे पंधरा गुणिले एकशे पंधरा केल्यावर त्याचं उत्तर येतच. याच्यासाठी कालावधी जास्त लागतो, म्हणून या शॉर्ट पद्धतीचा अवलंब करून आपल्याला वर्ग काढता आला पाहिजे. याच्यासाठी या शॉर्ट मेथड तुम्हाला सांगून दिले. हे लक्षात आलं असेल तर कमेंटमध्ये सांगत जा, सर लक्षात आलेला आहे, काय अडचणी असतील तर ते पण सांगा. पुढचा सर मला या चॅप्टर बद्दल अडचण वाटते तो तुम्ही त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवा अशी तुमची त्या ठिकाणी अपेक्षा असेल ते पण आम्हाला सांगा. व्हिडिओला लाईक करा, त्या ठिकाणी शेअर पण करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.